मैत्र्य अन मैत्री. मित्रमैत्रीण म्हणजे नेमकं काय असतं? श्वास आपला असून अस्तित्व त्यांचं असतं. शब्दांनी जोजवलेला उरामधला हुंकार, मनाला शांतवणारा सांजवेळचा ओंकार. थंड हवेची झुळूक, पानावरचंच दव, मोराचं ते मोरपीस, चांदणं असं नीरव. कोण कुठला देव हो त्याहून प्रिय मित्र तो, बायकोहून सुहृद, आईनंतर फक्त तो. नाही उपास तापास, ना पूजा अर्चा ना कोप, ना कसला हेवादावा, ना राग त्याला ना लोभ. नातं असतं सोवळं, सर्वाहूनच वेगळं, आयुष्यात असतंच ते सोन्याहून पिवळं. नजरेचा खेळ सारा, ऊर्जेचा प्रवाही स्रोत, बसलेलीच असते हृदयात ओतप्रोत. फक्त पाहून बोलून होई दुःख अंतर्धान, जिला भेटल्याशिवाय होत नाही समाधान. पूर्णचंद्र अन सूर्य जुळतात अनुबंध, असते साथ तयांची जपतो ऋणानुबंध. उरी माझ्या आस आहे मैत्री असेच राहावे, शेवटच्या श्वासासाठी आयुष्यही वर्ग व्हावे, शेवटच्या श्वासासाठी आयुष्यही वर्ग व्हावे.